नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? मी तुमचा होस्ट आणि दोस्त ओंकार भाटकर कोकण वास्तूच्या आपल्या नव्या कोऱ्या आपण स्वागत करतोय. आज आपण आलो सिंधुदुर्गामध्ये, खास करून मुंबई गोवा महामार्गापासून बरोबर दोन किलोमीटरच्या अंतरावर. समोर जो पाहताय तो आहे मालवण रोड आणि या मालवण रोडला लागून असलेली आजची प्रॉपर्टी छोटीशी कोकणी वाडी. मित्रांनो, प्लॉटचं क्षेत्रफळ सत्तावन्न गुंठ्याचं आणि आजच्या या जबरदस्त कोकणी वाडीमध्ये तुम्हाला व्हरायटी ऑफ प्लांटेशन भेटणार आहे आणि या व्यतिरिक्त एक थ्री बी एच के बंगला देखील आहे. आता आपण पहिल्यांदा वाडी पाहून घेऊया, प्लांटेशन पाहून घेऊया आणि त्यानंतर बंगला आपण कसा आहे या गोष्टी देखील नंतर पाहणार आहोत. चला.
कोकण कोकण म्हटलं की डोळ्यासमोर येतो म्हणजे निळाशार सागरी समुद्रकिनारा, नारळी पपईच्या वाड्या आणि कोकणी कौलारू घरं. मित्रांनो, अशाच या रम्य कोकणामध्ये आपलं हक्काचं घर असणं ही इच्छा आपल्या सर्वांची असते आणि ती इच्छा कोकण वास्तू नक्कीच पुरी करणार आहे. आज आपण घेऊन आलो आहोत मालवण रोडवरील मुंबई गोवा हायवेपासून मोजून दोन किलोमीटरच्या अंतरावरील कोकणी वाडी, जी आहे सत्तावन्न गुंठ्याची. सत्तावन्न गुंठ्याचा हा ॲग्रिकल्चर प्लॉट आहे आणि यामध्ये तुम्हाला three B H K fully furnish बंगला मिळणार आहे, जो आहे कोकणी स्वरूपाचा. पूर्णपणे बागायत प्रकारची आजची ही शेतजमीन आहे. शंभर टक्के मातीचा प्लॉट आहे आणि व्हरायटी ऑफ प्लांटेशन या जागेमध्ये जागा मालकांनी केलेलं आहे. पूर्ण जागेला कंपाऊंड आहे आणि मस्तपैकी जागा मालकांनी या ठिकाणी फार्म हाऊसच्या व्यतिरिक्त एक मांगर देखील बांधून घेतलेला आहे. अर्थात मांगर हा आउट हाऊस म्हणून तुम्ही वापर करू शकता. तुमचा जो सर्वंट असेल तर त्या ठिकाणी सर्वंट क्वार्टर म्हणून देखील मांगराचा वापर हा नक्कीच केला जाऊ शकेल. मित्रांनो, घराच्या बॅक साईडला पाठीमागे मोठाली पंधरा फूट घेरीची विहीर आहे, ती आपण पाहणार आहोत. पण तत्पूर्वी आपल्या या बागेमध्ये तुम्हाला कुठल्या प्रकारचं प्लांटेशन मिळणार आहे ते समजून घेऊया. मित्रांनो, घरामध्ये म्हणजे अर्थात आपण गेटमधून आतमध्ये एंट्री केल्यावरच लगेच घराच्या समोरच मोठं अंगण आहे आणि या अंगणाच्या इथेच आपल्याला ही वेगवेगळ्या प्रकारची झाडं जी आहेत किंवा आंब्याची कलमं आहेत ही पाहायला भेटेल. सर्व कलमं ही मोठी आहेत आणि अतिशय उत्तम प्रकारची आहेत, कारण ऑर्गॅनिकरित्या ह्या ठिकाणी वाढ केलेली आजची झाडं तुम्हाला मिळून जाणार आहेत. इथे मित्रांनो आपण बघू शकाल की आपल्या प्लॉटला लागूनच राहती वाडी वस्ती आहे, त्यामुळे वाडी वस्तीच्या सानिध्यामध्ये आणि मेन रोडला कनेक्ट असल्याची ही कोकणी वाडी आहे. या जागेची अधिक माहिती घेण्यापूर्वी पहिल्यांदा सार्वजनिक वाहतूक सेवा कशी आहे ही देखील समजून घेऊया. मित्रांनो, बस स्टॉप म्हणाल तर आपल्या प्लॉटच्या बाहेरच बस स्टॉप आहे, म्हणजे हार्डली एक दहा ते वीस पावलांवर तुम्हाला गावच्या वाडीचा बस स्टॉप मिळतो आहे, जो आहे मालवण रोड नजीक. या व्यतिरिक्त आपण रेल्वे स्टेशनचा पण विचार केला तर ओरोस हे जे रेल्वे स्थानक आहे ते आपल्या प्रॉपर्टीपासून मोजून तीन किलोमीटरच्या अंतरावर आहे आणि आपला चिपी एअरपोर्ट मालवणचा तो आपल्या प्रॉपर्टीपासून पाऊण तासाच्या अंतरावर. आता आपण जाऊया आपल्या घरामध्ये. मित्रांनो, थ्री बी एच केचा आजचा हा बंगला आहे. घरासमोर मस्तपैकी अंगण, अंगणामध्ये मोठी झाडं आणि घरासमोर छानपैकी तुळशी वृंदावन. इथून आपल्याला घरामध्ये एंट्री केल्यावर अंदाज येतो की केवढं मोठं घर तुम्हाला या ठिकाणी मिळत आहे. मित्रांनो, या थ्री बी एच केच्या बंगल्यामध्ये तुम्हाला बाहेरच्या साईडला एक पडवी आहे आणि आतमध्ये गेल्यावर मोठ्याला ग्राउंड फ्लोअरला एक हॉल, किचन आणि एक बेडरूम या गोष्टी पाहायला भेटेल. या व्यतिरिक्त कॉमन टॉयलेट आणि वॉशरूम देखील तुम्हाला ग्राउंड फ्लोअरला मिळून जात आहे. जवळपास सतराशे स्क्वेअर फीटचा आजचा थ्री बी एच के बंगला आहे. मित्रांनो, पूर्ण घराला स्लायडिंग विंडोज आहेत, त्यामुळे व्हेंटिलेशन हे उत्तम प्रकारे राहणार आहे आणि स्लायडिंग विंडोज मोठ्या आहेत, त्याच्यामुळे सूर्यप्रकाश देखील नॅचरल सूर्यप्रकाश जो म्हणतो आपण तो या घरामध्ये छानपैकी येत आहे. इथून आता हॉलमधून जरा पुढे गेलं आपल्याला पाहायला भेटतंय ते म्हणजे किचन आणि बेडरूम. हा आहे आपला पहिला बेडरूम. बऱ्यापैकी मोठा बेडरूम आहे, किंग साईजचा बेड या ठिकाणी सहज मावून एवढा बेडरूम तुम्हाला इथे मिळून जात आहे. आणि समोर पाहू शकाल आपलं कॉमन टॉयलेट बाथरूम. इथे इंडियन स्टाईलचा टॉयलेट आहे आणि शेजारीच तुम्हाला बाथरूम पाहायला भेटेल, ज्याच्यामध्ये कमोड देखील उपलब्ध आहे. इथून राईट साईडला आपण बघितलात तर आपल्याला पाहायला भेटेल ते म्हणजे किचन. गृहिणींना आवडेल अशा प्रकारचंच किचन ह्या ठिकाणी तुम्हाला मिळत आहे. एल शेपचा ओटा आहे आणि पुन्हा एकदा आपण बघू शकाल की बॅक डोअर आणि दोन मोठ्याला स्लायडिंग विंडोज, त्यामुळे नॅचरल सनलाईट आणि व्हेंटिलेशनसाठी वारा या गोष्टी या किचनमध्ये देखील उत्तमच राहणार आहेत. किचनच्या पाठीमागच्या साईडला आपण बघू शकाल की आपली बाग आहे ती पाठपर्यंत पसरली आहे आणि पाठीमागच्या साईडला मांगर देखील तुम्हाला मिळत आहे. मित्रांनो, ह्या जागेचा ओव्हरव्ह्यू आपण नक्कीच घेणार आहोत, पण तत्पूर्वी आपल्या घराचा ओव्हरव्ह्यू कंप्लीट करूया, कारण वरच्या फ्लोअरला अजून दोन बेडरूम आणि टॉयलेट बाथरूम या गोष्टी आपल्या पाहायच्या राहून गेल्या आहेत. मित्रांनो, एक गोष्ट मगाशी सांगायची राहून गेली ती म्हणजे या घरामध्ये ज्या गोष्टी आहेत त्या तुम्हाला ॲज it is मिळणार आहेत, अर्थात फुल्ली फर्निश स्वरूपाचा आजचा बंगला तुम्हाला हा मिळणार आहे. मित्रांनो, आता आपण जाऊया फर्स्ट फ्लोअरला. वरती जाण्यासाठी हॉलमधून जिना आहे जो आपण सुरुवातीला बघितला होता. चांगल्या प्रकारे वाईट जिना आहे, अगदी आरामात आपण वरपर्यंत जाऊ शकता. वरती गेल्यावर तुम्हाला पाहायला भेटेल ते म्हणजे एक मोठाला हॉल किंवा एक बेडरूम म्हणू शकतो आणि त्याला लागून असलेला दुसरा एक मास्टर बेडरूम. मित्रांनो, थोड्या वेळापूर्वी मी उल्लेख केला होता की आजचा हा थ्री बी एच के बंगला आहे हा कोकणी स्वरूपाचा आहे. याचं कारण वरती बघू शकाल की छप्पर जे आहे किंवा छत जे आहे हे आपल्या कौलारू स्वरूपाचं आहे, त्यामुळे तो एक प्रकारचा कोकणी टच जो आहे या घराला नक्कीच मिळत आहे. आता आपण वळूयात आपल्या पहिल्या बेडरूमकडे. बेडरूम किंवा एक मोठा हॉल जरी म्हटला तरी काही याला चुकीचं ठरणार नाही आहे, कारण बऱ्यापैकी मोठाली स्पेस या ठिकाणी तुम्हाला मिळत आहे. वरती गेल्यावर डाव्या साईडलाच ही स्पेस आहे. या ठिकाणी बघू शकाल की मोठाला स्लायडिंग विंडोज, नॅचरल सनलाईट आणि व्हेंटिलेशन हे उत्तम प्रकारे राहणार आहे. आणि इथे हा लांब लचक अशा प्रकारचा आजचा बेडरूम किंवा मोठाला हॉल. मित्रांनो, अगदी छानपैकी एक सात ते आठ लोक या ठिकाणी सहज झोपू शकतील एवढा मोठा हॉल किंवा बेडरूम तुम्हाला इथे मिळत आहे. बाहेरच्या कॉरिडॉरमध्ये आपल्याला टॉयलेट बाथरूम पाहायला भेटत आहे. आणि मित्रांनो, मगाशी मी तुम्हाला बोललो होतो की मास्टर बेडरूम आहे, तर या ठिकाणी पहिला हा जो कॉमन टॉयलेट आहे जो कमोड स्वरूपाचा आहे आणि शेजारील हा जो बाथरूम आहे हा आपण मास्टर बेडरूममध्ये कन्वर्ट करू शकता, कारण ह्या लागूनच पाठीमागच्या साईडला बेडरूम आहे. त्यामुळे म्हटलं होतं मी की तुम्हाला इथे या ठिकाणी हा मास्टर बेडरूम स्वरूपाचा बेडरूम तुम्हाला मिळत आहे. समोर जो आपण बेडरूम पाहता त्याच्यामध्ये तुम्हाला ए सी मिळत आहे आणि या व्यतिरिक्त या बेडरूमला लागून एक मोठाली बाल्कनी देखील आहे. त्यामुळे बाल्कनीमध्ये बसून निसर्गाचा आनंद आपण नक्कीच घेऊ शकता. अगदी किंग साईजचा बेड मावेल एवढी मोठी बेडरूमला स्पेस जी आहे ही तुम्हाला इथे मिळून जात आहे. मित्रांनो, जवळच्या मार्केटचा आपण विचार केला तर कट्टा बाजारपेठ जी आहे ती आपल्या प्रॉपर्टीपासून साधारणपणे सहा ते सात किलोमीटरच्या अंतरावर आहे आणि लोकल बाजारपेठ अगदी जवळच आहे, मोजून एक शंभर मीटरच्या अंतरावर. बेसिक ग्रॉसरीच्या गोष्टी तुम्हाला लोकल बाजारपेठ नक्कीच मिळतील, पण या व्यतिरिक्त मोठी बाजारपेठ कट्टा आहे जिथून आपण चांगल्या आपल्याला ज्या पाहिजेत त्या ग्रॉसरीच्या गोष्टी या नक्कीच घेऊ शकता. मित्रांनो, आपला आजचा एपिसोड आपण जर काळजीपूर्वक पाहत आहे तर दोन मिनिटापूर्वी अर्थात बेडरूममध्ये एंट्री करण्यापूर्वी आपण पाहिलं असेल एक जिना जो जातो वरती टेरेसवर आणि या टेरेसवर जागा मालकांनी ओव्हरहेड टँकची सुविधा केलेली आहे. आपल्याला पाण्यासाठी लागणारी हजार लिटरची टाकी जी आहे ही या ठिकाणी टेरेसवर उपलब्ध आहे आणि या व्यतिरिक्त बसण्यासाठी देखील व्यवस्था आहे. छानपैकी या ठिकाणी बसून निसर्गाचा मनमुराद आनंद आपण नक्कीच घेऊ शकतो. चांगल्या प्रकारची सेफ्टी रेलिंग या ठिकाणी जागा मालकांनी इथे केली आहे, त्यामुळे इथे बसून आपण आपल्या प्रॉपर्टीचा एक मस्त नजारा जो आहे, आपली लागवड जी आहे आंब्या काजूची ती पाहू शकताय. मित्रांनो, समोर जो रस्ता आहे तो आहे आपला मालवण रोड. हा होता आपल्या घराचा एक वॉक थ्रू किंवा ओव्हरव्ह्यू. मित्रांनो, बघितलं की छान प्रकारे बांधलेलं आजचं हे थ्री बी एच के घर आहे, थ्री बी एच के बंगला आहे आणि या व्यतिरिक्त पाठीमागच्या साईडला एक मांगर देखील आहे जिथे आपली सर्वंट रूम म्हणून त्या जागेचा वापर करू शकता. आता आपण वळूया आपल्या बागेकडे. आता समोर जो आंबा जस्ट पाहिलात आपण तो आहे बारमाही आंबा, म्हणजे वर्षाच्या बाराही महिने तुम्हाला या झाडापासून आंबा हा मिळणार आहे. आणि या व्यतिरिक्त जे प्लांटेशन तुम्हाला इथे बागेत मिळत आहे, वाडीमध्ये मिळत आहे, ते देखील तुम्हाला मी आता सांगणार आहे. आपल्या या कोकणी वाडीमध्ये कोणत्या कोणत्या प्रकारची झाडे आहेत ही समजून घेण्यापूर्वी एक युनिक गोष्ट मला तुम्हाला दाखवायची आहे, ते म्हणजे कातळशिल्प. आपल्या या जागेमध्ये जी विहीर आहे त्यावेळेला विहीर बनवताना जे कातळशिल्प मिळालं होतं, एक प्रॉपर सिंगल पीस कातळ मिळाला होता, तो जागा मालकांनी ॲज अ शिल्प म्हणून या ठिकाणी प्लेस केला आहे. त्यामुळे या शिल्पामुळे या जागेची शोभा आणखीनच वाढते. शंभर टक्के माती स्वरूपाचा प्लॉट असल्या कारणाने तुम्हाला पाहिजे त्या प्रकारची लागवड या ठिकाणी करून आपण निसर्गाचा अनुभव आपल्या कुटुंबियांना देऊ शकता. आता या जागेमध्ये कोणती कोणती झाडे आहेत ही समजून घेऊया.
सर्वात पहिल्यांदा कोकणी वाडी म्हटलं की डोळ्यासमोर ती म्हणजे नारळी पोपळीची झाडं. तर आपल्या या प्रॉपर्टीमध्ये टोटल छप्पन्न नारळाची झाडं आहेत, ज्याच्यामध्ये अठ्ठावीस झाडं अठ्ठावीस नारळाची झाडं ही मोठाली आहेत, उत्पन्न देणारी आहेत आणि अठ्ठावीस नारळाची झाडं ही नवीन लागती आहेत. या व्यतिरिक्त सुपारीची तुम्हाला अकरा झाडं जी आहेत ही इथे पाहायला भेटतील. समोर जी आपण ओपन स्पेस बघत आहात, ज्याच्यामध्ये आपण नक्कीच चांगल्या प्रकारची लागवड किंवा बागायत ही करू शकता किंवा तुम्हाला वाटल्यास या ठिकाणी भातशेती करून ॲक्च्युअलमधलं आपल्या कोकणी शेतकरी होण्याचं स्वप्न हे आपण इथे साकार करू शकता. आता आपण आलो होतो आपल्या प्रॉपर्टीच्या बॅक साईडला, जिथे आपण बघू शकाल की पाण्याचे पाट जे आहेत हे चिरेबंदी पाट जागा मालकांनी प्रॉपर्टीमध्ये करून घेतलेले आहेत. प्रत्येक झाडाला पाण्याचं कनेक्शन हे जागा मालकांनी केलेलं आहे, त्यामुळे उत्तम प्रकारे आपण पाण्याची सोय सर्व झाडांना इथे केली पाहू शकाल. आपल्या आजच्या कोकणी वाडीमध्ये टोटल पंचवीस हापूस आंब्याची आणि वेगवेगळ्या प्रकारची आंब्याची झाडं तुम्हाला मिळून जात आहेत, ज्यामध्ये व्हरायटी म्हणाल तर हापूस, केशरी, पायरी, जम्बो केशर, दशकेशरी, दूध पेढा, लिली आणि बारमाही प्रकारचा आंबा ह्या प्रकारच्या व्हरायटी तुम्हाला पाहायला भेटेल. त्या व्यतिरिक्त आपल्या या जागेमध्ये तुम्हाला बावीस मोठाले धरते काजू आहेत, काजूची झाडं आहेत, तसेच फणसाची झाडं जी आहेत तेरा, त्यानंतर जांभळाची एक पाच झाडं आहेत, रातांबे आहेत साधारणपणे सात, पेरूची काही झाडं आहेत दहा एक, तसेच दोन धरती जायफळाची कलमे आणि केळीची बाग या ठिकाणी तुम्हाला मिळून जात आहे. मित्रांनो, पाण्यासाठी इथे जागेमध्ये मोठाली विहीर उपलब्ध आहे, जी आहे पंधरा फूट घेरीची चिरेबंदी विहीर आहे. वर्षाच्या बाराही महिने पुरेल एवढं मोठं जबरदस्त पाणी या विहिरीमध्ये तुम्हाला मिळून जात आहे. तसेच कृषी पंप आहे, त्यामुळे त्याची देखील तुम्हाला चिंता करण्याची काहीच गरज नाही आहे. पूर्णपणे क्लिअर टायटल, सिंगल ओनर अशा प्रकारची याची कोकणी वाडी आहे. आणि मित्रांनो, अर्थात ही ॲग्रिकल्चर प्रॉपर्टी आहे, शेतजमीन आहे, त्यामुळे ही जागा परचेस करण्यासाठी आपल्याकडे शेतकरी दाखला आवश्यक आहे. आणि तो जर नसेल तर फक्त वरील नंबरला फार्मर सर्टिफिकेट हा मेसेज करा आणि आपण लीगली ऑफिशियली शेतकरी कसे व्हाल याची पूर्ण माहिती तुम्हाला व्हॉट्सअपलाही नक्की मिळून जाईल. आणि जर शेतकरी असाल, कोकणामध्ये अशी हक्काची कोकणी वाडी घ्यायची आपली इच्छा असेल तर या प्रॉपर्टीचा आपण नक्कीच विचार करू शकता. या कोकणाला निसर्गाने अगदी भरभरून दिलं आहे, त्यामुळे आपण या कोकणाला स्वर्ग देखील म्हणतो, स्वर्गीय कोकण म्हणतो. सिमेंट कॉन्क्रीटच्या जंगलामध्ये राहण्यापेक्षा या निसर्गाच्या कोंदणात राहणं हे कधीही चांगलं नाही का मित्रांनो?
मित्रांनो, कशी वाटली तुम्हाला आजची ही सत्तावन्न गुंठ्याची फार्म हाऊस प्रॉपर्टी? जबरदस्त प्रकारची प्रॉपर्टी आहे आणि आजच्या या प्रॉपर्टीमध्ये तुम्हाला छानपैकी फार्म हाऊस आणि त्यासोबत मोठाला ॲग्रिकल्चर प्लॉट सत्तावन्न गुंठ्याचा हा मिळून जात आहे. डेव्हलपमेंट देखील जागा मालकांनी खूप छान प्रकारे केली आहे आणि पाणी तर अगदी बघू शकाल, काठोकाठ भरलं विहिरीचं पाणी तुम्हाला मिळणार आहे. मित्रांनो, ही आहे ॲग्रिकल्चर प्रॉपर्टी, त्यामुळे ही प्रॉपर्टी परचेस करण्यासाठी आपल्याकडे शेतकरी दाखला असणं गरजेचं आहे आणि तो जर नसेल तर फक्त वरील नंबरला फार्मर सर्टिफिकेट हा मेसेज करा आणि आपण लीगली ऑफिशियली शेतकरी कसे व्हाल याची पूर्ण माहिती मला व्हॉट्सअपलाही नक्की मिळून जाईल. आणि जर शेतकरी असाल तर कसली वाट बघताय? कोकणामध्ये खास करून सिंधुदुर्गामध्ये आजचा एक फार्म हाऊस आपल्या नावी करा. या प्रॉपर्टीचं व्हॅल्युएशन जे जागा मालकांनी केलं आहे ते आहे दीड सी आर, थोडंफार नक्कीच निगोशिएबल. तुम्हाला मित्रांनो ही प्रॉपर्टी आवडली असेल, घेण्याची इच्छा असेल तर नेहमीप्रमाणे हा व्हिडिओ वरील नंबरला व्हॉट्सअपला शेअर करा आणि याची सर्व माहिती मला व्हॉट्सअपलाही नक्की मिळून जाईल किंवा स्क्रीनवर जो नंबर दिसत आहे त्यावर कॉल करून आपली साईट व्हिजिट ही आपण शेड्यूल करू शकता. आपले कोकण वास्तूचे एपिसोड्स तुम्हाला कसे वाटत आहेत, आवडत असतील तर फक्त हक्का लाईक करा आणि आपल्या चॅनलला न विसरता सबस्क्राईब देखील करा. पुन्हा भेटू एका नव्या एपिसोडसह, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.
मागे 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 मागे. लँडस्केपिंग खूप चांगलं केलं त्यांनी. मागे मागे.